वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. देशभरात पंचवीस कोटींहून अधिक कर्मचारी देशव्यापी संपावर जाणार आहेत. केंद्र सरकारच्या शेतकरी, किसान आणि राष्ट्रविरोधी धोरणांच्या विरोधात दहा केंद्रीय कामगार संघटना आणि त्यांच्या सहकारी संस्थांनी हा Bharat Bandh पुकारलाय. बँकिंग, विमा, कोळसा, खाणकाम, रस्ते बांधकाम आणि इतर अनेक क्षेत्रातील कर्मचारी या संपामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे देशातील अत्यावश्यक सेवा ठप्प होण्याची शक्यता जास्त आहे. तर काय नेमकं सुरू राहणार आहे आपण बघूयात. खाजगी क्षेत्रातील कंपन्यांचं काम सुरू राहणार आहे. रुग्णालय, वैद्यकीय आपत्कालीन सेवा या मात्र सुरू राहतील. खाजगी शाळा, महाविद्यालय सुरू राहतील. तसंच ऑनलाईन सेवा देखील सुरू राहणार आहेत. तर भारत बंदमध्ये काय काय बंद राहणार आहे? बँकिंग सेवा बंद राहतील, विमा कंपन्यांचं कामही बंद राहील. Bharat Bandh दरम्यान या महत्त्वाच्या सेवा मात्र बंद राहणार आहेत.